नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुलांची बुद्धी तल्लख करणारी प्रॅक्टिकल कार्यशाळा, बुद्धिबळ, पाढे, गणित कॅल्क्युलेटरपेक्षा फास्ट, वाचनाचा, लेखनाचा, पाठांतराशिवाय लक्षात ठेवण्याचा वेग अनेक पटीने वाढवून, वैचारिक बैठक मजबूत करून दोन तासांचा अभ्यास अवघ्या अर्ध्या तासात करण्याची किमया साधणारी प्रॅक्टिकल कार्यशाळा विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा, पालक, शिक्षक, व्यावसायिक सर्वांसाठी उपयुक्त. नाव नोंदणी सुरू झाली. अधिक माहितीसाठी संपर्क mobile number nine eight six zero nine two seven one nine nine and nine four zero three one two zero one five six. Thank you. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला लिहून पाठवा. जय हिंद.